महिलांनी करावा महिलांचा सन्मान, सुनेत्राताई पवार. हाऊसफुल गर्दीत ऐश्वर्या कट्ट्यावर रंगली सुनेत्राताई यांची विशेष मुलाखत. महिला ही सर्वार्थाने सक्षम असल्याने ती कर्तृत्व घडवू शकते, पण सर्वप्रथम महिलांनी महिलांचा सन्मान करायला शिकले पाहिजे, असा संदेश सौ सुनेत्राताई पवार यांनी यावेळी दिला. ऐश्वर्या कट्ट्यावर त्यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार भीमरावांना तापकीर, रुपालीताई चाकणकर, दीपक भाऊ मानकर, दत्ताभाऊ धनकवडे, वर्षाताई तापकीर, अश्विनीताई भागवत, सुनील चांदोरे, दत्ताभाऊ सगरे सागरे, युवराज बेलदरे, अभय शेठ मांढरे, युवराज वानसवड, निलेशांना ढमढेरे, युवराज रेणुसे, सागर भागवत आदी मान्यवर उपस्थित होते. आजच्या कट्ट्यासाठी महिला वर्ग विशेष गुलाबी फेटे परिधान करून मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या होत्या. सुनेत्राताईंचे स्वागत ढोलताशाच्या गजरात आणि बँडबाजाच्या सुमधुर आवाजात व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सुनेत्राताईंची मुलाखतीद्वारे जाहीर संवाद साधण्यात आला. दिलीप जगताप, पराग पोद्दार, सचिन डिंबळे यांनी यांची विशेष मुलाखत घेतली. सुनेत्राताई तुम आगे बढोच्या घोषणा देत टाळ्या वाजवून महिलांनी सुनेत्राताईंचं उत्स्फूर्तपणे दाद दिली. सुनेत्राताईंच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि उद्योग अशा विविध क्षेत्रातील त्यांच्या उत्तुंग अशा कर्तृत्वाचा आलेख या निमित्ताने सर्वांच्या समोर उलगडला. उद्योग, व्यवसाय व समाजकारणात प्रत्यक्ष संबंध होताच, पण चाळीस वर्षापासून राजकारणात पडद्यामागे राहून घराची व कुटुंबाची जबाबदारी आनंदाने सांभाळली. या दरम्यान काटेवाडी गावाला आदर्श गाव म्हणून राष्ट्रीय स्तरावरती पुरस्कार मिळवून दिला व आज इको व्हिलेज म्हणून राष्ट्रीय स्तरावर ओळख निर्माण झाली. आपल्या सर्वांचा विश्वास आणि पाठिंब्यावर बळावर जर लोकसभेत खासदार म्हणून जाण्याची संधी मिळाली तर महिलांची सुरक्षा आणि त्यांचे सक्षमीकरण या विषयावरती काम करण्याची त्यांनी ग्वाही दिली. मुलाखतीनंतर सुनेत्राताईंच्या समवेत फोटो व सेल्फी काढण्यासाठी महिलांनी एकच झुंबड उडाली होती. कार्यक्रमाचा समारोप जितेंद्र भुरुक व दीपक भाऊ मानकर यांनी गायलेल्या सदाबहार गीताने झाली. यावेळी आप्पा रेणुसे मित्रपरिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवारांना द्या, बाकीची जबाबदारी आमच्यावर सोडा. मग तुमचा विजय तर नक्कीच आहे, आम्ही अथक परिश्रम करू. मग काटेवाडी म्हणजे बारामती ते दिल्ली हा प्रवास तुमचा वाढला जाणार. मग ह्या प्रवासाकडे तुम्ही भविष्यात कसं पाहता? एकच राजकीय प्रश्न विचारला आणि हाच.
तशी मी राजकारणात नव्हते, राजकारणातल्या घरामध्ये लहानपणापासून असूनही पण जे काही केलं ते नेहमीच अगदी समोर सन्मानाने फेस केलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ही एक जर संधी मला मिळाली तर ती नक्कीच माझ्या परीनं मी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडीन. लोका लोकांनी जर सेवेची संधी दिली तर मला वाटतं की मी अतिशय चांगला प्रयत्न करेन. आणि एकदा संधी दिल्या, प्रत्येकाला एक संधी मिळाली तरच कळेल ना की ती काय करू शकते व्यक्ती. त्याच्यामुळं आज आता हा म्हणजे तसं बघायला गेलं तर मी अनेक गोष्टी करत होते. मी महाराष्ट्र ॲग्रो टुरिझमची पण मी संस्थापक अध्यक्ष आहे. म्हणजे ज्या तिथूनच ॲग्रो टुरिझ टुरिझमची सुरुवात झाली आणि जे ज्या ॲग्रो टुरिझमच्या संस्था आहेत आज जिकडे तिकडे आहेत त्या महाराष्ट्राशी संलग्न आहेत. खरं सांगायचं तर करोनाच्या नंतर आरोग्याचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना समजलेलं आहे. त्याच्यामुळे की सेंद्रिय भाज्या म्हणा किंवा शेती म्हणा किती आवश्यक आहे याचं महत्त्व आपल्याला सांगायला नको. आपल्याला माहिती आहे की प्रदूषण हे फक्त शहरामध्येच नसतं, प्रदूषण हे छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा असतं. मी सुरुवातीला काम करत असताना माझ्या काटेवाडी गावामध्ये जे इको विलेज म्हणतो.